नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. दानोळी आदर्श गाव येथे सरस्वती संगीत क्लासचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. दानोळी आदर्श गाव चांदोली वसाहत येथे सरस्वती संगीत क्लासचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर अण्णासाहेब पाटील पोलीस, भाजपा जैन प्रकोष्ठ पूर्व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच सरस्वती संगीत क्लासचे शिक्षक उत्तम पाटील यांनी दानोळी आदर्श गाव तसेच आसपासच्या खेड्यापाड्यात राहणाऱ्या संगीत प्रेमींसाठी हा क्लास सुरू केला आहे. यामध्ये संगीत शिकणाऱ्यांसाठी तसेच संगीताची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उदाहरणार्थ राग, ज्ञान, गायन, वादन, कॅरीओके सॉन्ग, शास्त्रीय संगीत तसेच विशारदपर्यंतच्या परीक्षेला बसण्याची संधी उपलब्ध केली आहे. तसेच सुगम संगीतामध्ये भजन, भक्तिगीते, भावगीते शिकवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे चित्रपटातील गाणी गायला व वाजवायला शिकवण्याची उत्तम प्रकारे व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या संगीत क्लासचे शिक्षक उत्तम पाटील हे एक अंध व्यक्ती आहेत. त्यांना काहीच दिसत नाही, तरी पण आपल्या कलेच्या माध्यमातून आत्मविश्वासाच्या बळावर कष्टातून प्रामाणिकपणे आपले जीवन जगत आहेत. अशा खडतर परिस्थितीतून संघर्ष करून ते अनेक लोकांपर्यंत पोचले आहेत. त्यांच्या या कार्याचा आढावा सर्वत्र प्रसारित झाला आहे. म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी तसेच संगीतप्रेमींसाठी संगीत कला ही घरोघरी पोचली पाहिजे यासाठी त्यांचा प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू आहे. यासाठी या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर भाजपा पंचायत राज मागासवर्गीय विभाग कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष पद्माकर कांबळे, शामराव पवार, दानोळी ग्रामपंचायत सदस्य दादा खोत, सुमन जाधव, सुमन पाटील, अतुल गुरव तसेच महिला वर्ग उपस्थित होत्या. शेवटी आभार उत्तम पाटील यांनी मानले.
आज कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपण या ठिकाणी चांदोली वसाहतमध्ये या ठिकाणी जमलो आहोत. ह्या दानोळीचे लाडके ग्रामपंचायत सदस्य आदरणीय दादा खोत साहेब, त्याचबरोबर चांदोलीचे ज्येष्ठ समाजसेवक व मार्गदर्शक पवार साहेब, त्याचबरोबर एस पी विद्यानिकेतनचे चेअरमन तथा भारतीय जनता पार्टीचे जैन प्रकृतचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब पोलीस पाटील, त्याचबरोबर आमचे सन्माननीय मित्र पत्रकार अजय सलामते साहेब, त्यावर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज खऱ्या अर्थानं उत्तमदादा पाटील यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा संगीत विशारद ही पदवी त्यांनी प्राप्त करून त्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना तयार केलं, परंतु खंत एवढीच आहे की ह्यांनी सगळ्यांना तयार केलं आणि त्यांचं कलाकार मानधन चालू झालं, परंतु उत्तमदादांचं या ठिकाणी कलाकार मा-, मानधन चालू झालं नाही. ही खेदाची बाब आहे. आणि कुठं तर आमच्या ग्रामपंचायत सदस्य आदरणीय खोत साहेबांनी जरा लक्ष घालून यांना ती क-, शासनाकडं कलाकार पेन्शन जी मिळते त्यासाठी जरा पाठपुरावा करावा अशी आमची इच्छा आहे. त्याचबरोबर चांदोलीमध्ये राहणारी ही व्यक्ती पण चांदोलीमध्येच क्लास नाही, ही सुद्धा मोठी खेदाची बाब आहे आणि दुःखाची बाब आहे. कारण जिथे पिकते तिथे विकत नाही म्हणतात, ती खरं उदाहरण आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. परंतु आज हा माणूस इथून एस टीनं जाऊन दत्त कारखाना असेल किंवा अन्य ठिकाणी क्लासेस घेऊन त्या मुलांना तयार करतायत, ती पिढी तयार करतायत, संगीत क्षेत्रामध्ये त्यांना घेऊन येत आहे. परंतु चांदोलीसारख्या ठिकाणी ती तिथे राहत असताना, वास्तव्य करत असताना सुद्धा त्यांना इथं ती संधी मिळालेली नाही आणि ती संधी इथं उपलब्ध करून देण्यासाठी ह्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही चालू के-, सुरू केलेला आहे. आणि त्याचबरोबर आज बोर्डाचं अनावरण झालेलं आहे. ह्या बोर्डावर त्यांनी कोणकोणते शिकवत वाद्य आहे ते शिकवतात ते सर्व त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि उत्तमदादांचा हात बळकट करूया, त्यांच्या पाठीशी राहूया आणि जेवढे पण जास्तीत जास्त इथं जे मुलं असतील किंवा मुले असतील की त्यांना याच्यामध्ये आवड असेल नसेल पण ती आवड निर्मिती करून देण्याचं काम आदरणीय उत्तमदादा यांनी करावं आणि त्यां-, तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त या ठिकाणी मुलं आणि मुले संगीत क्षेत्रामध्ये नावलौकिक करावं अशी या ठिकाणी इच्छा या कार्यक्रमापासून मी बाळगतो. अण्णासाहेब पोलीस पाटील याचा वारंवार या चांदोली वसाहतकडे लक्ष आहे आणि कोण कुठं काय कमी जास्त सगळीकडे त्यांचं लक्ष आहे आणि ते उणीव भरून काढण्याचं काम सातत्यानं अण्णासाहेब पोलीस पाटील असतील किंवा खोत साहेब असतील किंवा पवार साहेब असतील किंवा अन्य इथली मंडळी असतील, तुम्ही जे जे तुम्हाला काय अडचण असेल, जे जे काम असेल, लागेल ते मदत असेल तर तुम्ही आदरणीय निसंकोचपणे या ठिकाणी आम्हाला आणि अण्णासाहेब पोलीस पाटील असतील, खोत साहेब यांना सांगत जावं. निश्चित त्याचा पाठपुरावा करून ते काम पूर्णतः नेण्यास जबाबदारी या लोकांची आहे. आणि हेच काम आपण या ठिकाणी सामाजिक कामाच्या माध्यमातून करत आहोत म्हटल्यानंतर ती आपली बांधिलकी आहे आणि आपण त्या बांधिलला आपण जबाबदार आहे म्हणून आपण ते काम करायचं आहे. आणि म्हणून उत्तमदादांचा हात बळकट करूया, जास्तीत जास्त ॲडमिशन देऊया त्यांना. या महाराष्ट्राच्या, अ, इतिहासावर, आपल्याला महाराष्ट्राच्या नकाशावर कसं या कुटुंबाला पोहोचवता येईल याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊया. सगळं आपल्या हातात आहे, आपण करायला पाहिजे एवढंच या ठिकाणी भूमिका या ठिकाणी मी मांडतो. आणि मला इथं संयोजकांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून संयोजकांचा आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी, खुल्या अस्मानी. ही वाट जरी वळणाची पण येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती हे झेप चुकीच्या पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, ओंकार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.